काय विषय पब्लिक, मी आहे तुमचा लाडका Prasad Jagtap. आता आपण केलेलं आहोत भरण्यासाठी मोटर चालू. काय माहिती कधी भरतोय आहोत तर. भरला का रे? आपल्या शेजारी घराचं काम चालू आहे, आपल्याच भायाचं घराचं काम चालू आहे. बंद केलं का रे? काय आलं बाबा? इथं पाणी निघतंय गाईस, त्याच्यामुळं त्याच्यामुळं जे आहे ना प्रेशर कमी येतं वाटतं. झालं काय क्रेट बंद झालं बा, आता बंद. आऊत किती बाकी आहे, भरला आलाय वाटतं आता, आवाज चेंज झाला आवाज. तर गाईस फायनली भरला आता हौद. चला आता मोटर बंद करू. हौद भरलेला आता. आता गाईचा टाइम होत आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुट्टी करून घ्यायची. तर चला पहिले कुट्टी करून घेऊ. चाल रे चाल लवकर. तर हा चारा आपल्याला न्यायचा आहे कुट्टी मशीन पाशी. हेच आहे आपलं कुट्टी मशीन, याच्यापाशी आपल्याला हा चारा न्यायचा आहे. तर गाईच आत्ताच करायची आपल्याला कुट्टी. आता आपण चारा एका मिनिटात सगळ्या सगळीकडे घेतलेला आहे. सगळे कुट्टीच तयार सेट लागलेले आहे. भाऊ हे बा आपले भाऊ, हे आपले लहान बंधू आहे, हे आमचे शेजारी बंधू आहे आणि आम्ही. तर चला कुट्टी करून घेऊ, नंतर दाखवतो तुम्हाला. बघा आता कसं चालू होतं आपलं हत्यार. गारा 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 गारा. आता झालेले. नंबर तिकून चल्लम कुंदले तालाट तालाट.
तर फायनली आपली कुट्टी करणं आलेली गाई. आता तेवढा चारा आलेला आहे भाऊ, एवढा आपल्याला एका टाइमला चारा लागतो. निकालो निकालो जल्दी. करणं झालेली आहे. आता शेण काढून घेऊ आणि मग काय चारा वगैरे टाकून दूध बीध काढून घेऊ. हे आपलं डेली रुटीन आहे. काय कोंबडं. तर काही जात भांडणं आलेले, ते भांडणं बघू शकता. एक गडी डायरेक्ट झोपलेला आहे, एक गडी. तर काही आपण चाललेलो आहे आता आईला आणण्यासाठी. कोण आलेलो आहे आईला नेण्यासाठी. चाल ना.
मग गाडीला मारते मला जाणे सांगते मी.
हे आपले अद्रक. काय
कोणाला सांगत आपल्या अद्रक?
लोकायला प्रेमाच्या माणसाला सांगत होतो आपल्या. तर चला बाय बाय, भेटू परत एका नवीन ब्लॉगमध्ये.